तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येक मराठी माणसाला वाटतं की एक मराठी माणूस आपल्या देशाचा पंतप्रधान व्हावा, मग तो कोणत्याही पक्षाचा असो. अशीच एक संधी महाराष्ट्राला शिवराज पाटील चाकूरकर यांच्या रूपाने आली होती. तसं बघायला गेलं तर अनेक मराठी नेत्यांनी दिल्लीच्या राजकारणात आपली छाप सोडली आहे. त्यातील एक नेते म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर. चाकूरकर हे सलग 7 वेळा LATUR लोकसभेतून विजयी झाले होते आणि आठव्यांदा जर चाकूरकर निवडून आले असते तर ते देशाचे पंतप्रधान झाले असते असं म्हटलं जातं. त्याचे कारणही तसेच होते. जे पवारांना करता आलं नव्हतं ते चाकूरकरांनी करून दाखवलं होतं. पवारांना गांधी कुटुंबाचा विश्वास जिंकता आला नव्हता आणि चाकूरकर हे सोनिया गांधी यांचे निकटवर्तीय मानले जायचे. इतके की चाकूरकरांचा पराभव होऊन सुद्धा सोनिया गांधींनी चाकूरकरांना राज्यसभेवर घेऊन देशाचे गृहमंत्री केले. 2004च्या लोकसभेमध्ये जर लातूरकरांनी शिवराज पाटील चाकूरकरांना विजयी केलं असतं तर कदाचित चाकूरकर गृहमंत्री न होता थेट पंतप्रधानच झाले असते. सलग 7 वेळा खासदार होणारे शिवराज पाटील चाकूरकर पराभूत झालेच कसे हेच पाहूया या व्हिडिओमधून. शिवराज पाटील चाकूरकर यांचा जन्म LATUR जिल्ह्यातील चाकूर येथे झाला. चाकूरकरांना शिक्षणाची आवड होती. त्यांनी हैदराबाद संस्थानातील उस्मानिया युनिव्हर्सिटीमधून BAचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी वकिलीची देखील डिग्री मिळवली. त्यानंतर त्यांनी LATUR जिल्हा न्यायालयात वकिलीची प्रॅक्टिस सुरू केली. पुढे त्यांचे मित्र केशवराव सोनवणे आणि माणिकराव सोनवणे यांनी शिवराज पाटलांना LATUR नगरपालिकेची निवडणूक लढण्याचा आग्रह केला आणि चाकूरकर लढले आणि विजयी देखील झाले. पुढील काळात चाकूरकर लातूरचे नगराध्यक्ष झाले. नंतर चाकूरकर 2 वेळा LATUR ग्रामीणचे आमदार झाले. पुढे 2080च्या लोकसभा निवडणुकीत इंदिरा गांधींनी त्यांना LATUR लोकसभेतून उमेदवारी दिली आणि त्यांचा विजय देखील झाला. त्यावेळच्या लोकसभेत काँग्रेसने जोरदार वापसी केली होती. इंदिरा गांधी पुन्हा भारताच्या पंतप्रधान झाल्या. पुढे सलग 7 वेळा चाकूरकर खासदार झाले. 2004च्या लोकसभेत सुद्धा चाकूरकर विजयी होतील असं वाटत होतं. त्यावेळी केंद्रात भाजपचे अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. मात्र 2004च्या निवडणुकीत असा कयास लावला जात होता की काँग्रेसची वापसी होईल, मात्र काँग्रेसचा पंतप्रधान पदाचा चेहरा कोण असणार याबद्दल निश्चितता नव्हती. कारण सोनिया गांधी यांनी आपण पंतप्रधानपदी बसणार नाहीत हे जाहीर केलं होतं. तर माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांचं वय झालं होतं आणि त्यांच्या काळात काँग्रेसवर भ्रष्टाचाराचे खूप आरोप झाले होते. त्यामुळे काँग्रेसला स्वच्छ प्रतिमेचा चेहरा हवा होता आणि चाकूरकर यावर तंतोतंत बसत होते. त्यामुळे काँग्रेसची वापसी झाल्यास ते पंतप्रधान होतील असं कुठंतरी वाटत होतं आणि निवडणूक पार पडली, काँग्रेसची केंद्रात वापसी सुद्धा झाली. मात्र इकडे लातूरमध्ये चाकूरकरांचा पराभव झाला आणि तो पराभव केला होता रुपाली पाटील निलंगेकर यांनी. आता या पराभवाचं जर गणित पाहिलं तर आपल्याला काही बाबी लक्षात येतील. या निवडणुकीत गेम चेंजर मतदारसंघ ठरला होता उमरगा विधानसभा मतदारसंघ. तेव्हा उमरगा हा LATUR लोकसभेमध्ये येत होता. दरवेळी चाकूरकरांना सगळ्यात जास्त लीड द्यायचा तो हाच मतदारसंघ.
त्यामुळे चाकूरकरांसाठी उमरगा हा गेम चेंजर ठरायचा. मात्र 2004च्या निवडणुकीत समीकरण त्यांच्या बाजूने नव्हते, कारण शिवराज पाटील चाकूरकर यांच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या रुपाली पाटील निलंगेकर यांचं माहेर होतं उमरगा. त्यामुळे उमरग्यातील जनतेने भावनिक होऊन निलंगेकरांना साथ दिली. तसेच उमरग्यात रुपाली पाटील निलंगेकर यांच्या बंधूंचं मोठं वर्चस्व होतं, त्याचाही फायदा निलंगेकरांना झाला. स्थानिक असंही सांगतात की चाकूरकरांच्या कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की दरवेळप्रमाणे यावेळी सुद्धा चाकूरकर निवडून येणार. त्यामुळे कार्यकर्ते चाकूरकरांच्या पारंपरिक मतांवर अवलंबून होते. चाकूरकरांच्या कार्यकर्त्यांनी न केलेल्या कामामुळे चाकूरकरांचा पराभव झाला असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर सलग 7 वेळा एकच खासदार राहिल्यामुळे लोकांना बदल हवा होता, त्यामुळे सुद्धा पराभव झाला असं सांगितलं जातं. या पराभवानंतरही सोनिया गांधी यांनी चाकूरकरांना राज्यसभेवर घेऊन गृहमंत्री केलं. जर खरंच चाकूरकर खासदार झाले असते तर ते पंतप्रधान झाले असते का नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.